लोकशाहीमध्ये कोणालाही भेटण्याचा सर्वांना अधिकार आहे, अशी प्रतिक्रिया राज्याचे उद्योगमंत्री नामदार Uday samant यांनी दिली आहे. माजी आमदार Bal Mane यांच्या कथित मातोश्री भेटीसंदर्भात विचारलेल्या प्रश्नावर ते बोलत होते.
मला असं वाटतं की त्यांच्या या वैयक्तिक राजकीय प्रवासाबद्दल मला बोलण्याचा काही अधिकार नाही. त्यांना लोकशाहीमध्ये कोणालाही जाऊन भेटण्याचा अधिकार आहे, सणासुदीच्या नावानं जाऊन भेटण्याचा अधिकार आहे. काही त्यांच्या घरामध्ये फंक्शन आहे असं मला कळलं, त्या उद्देशानं ते देखील गेले असतील. डायरेक्ट ते मातोश्रीवर जर गेले असतील तर ते पक्षप्रवेशासाठीच गेले असतील असं म्हणणं कार्यकर्ता म्हणून मला पटत नाही. ते देखील माझे सहकारी आहेत, भाजपचं अतिशय चांगलं ते काम करतायत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांची भूमिका देखील समजून घेणं गरजेचं आहे. उद्या मी एका माझ्या वैयक्तिक कामासाठी एखाद्या कोणाला तरी भेटलो तर मी काय दुसऱ्या पक्षामध्ये जातो असं होत नाही. जसं तुम्ही अनेकांना भेटता, अनेक पक्षाच्या लोकांना भेटता, त्यांना प्रत्येकांना वाटतं की अलीमिया गाजी साहेब माझ्याच पक्षाचे आहेत, तसं कदाचित त्यांचं असेल, ते कुठेतरी भेटले असतील म्हणून ते त्या पक्षात चाललेत असं मी बाकीच्यांसारखं म्हणणार नाही. त्यांच्या काही कामानिमित्त ते भेटले असतील तर मला माहीत नाही. नाही, कोणाच्या विरोधात तरी कोणतरी उमेदवार असणारच आहे ना. आपण आतापासून कशाला म्हणजे डोक्याला ताप करून घ्यायचं,
तर काय वाटतं तुम्हाला, असले उमेदवार तर?
तर कशाला काय वाटायला पाहिजे ना. एक लक्षात ठेवा, ते भाजपचे नेते आहेत, भाजप विधानसभा क्षेत्राचे ते प्रमुख आहेत, त्याच्यामुळं मी त्यांच्यावर शंका घेणं हे उचित नाही. ते माझे सहकारी आहेत, माझे अतिशय परम मित्र जवळचे आहेत, त्याच्यामुळं त्यांच्यावर बोलणं आणि त्यांच्या लोकशाहीच्या अधिकारावर बोलणं हे माझं कर्तव्य मी मानत नाही.